लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज श्री संत लहानुजी महाराज मंदिर कळमेश्वर येथे समर्थांचा 141वा जयंती महोत्सव संपन्न होत आहे. आज तो परिसर अगदी थोड्याच वेळात गोपालकाल्याच्या कीर्तनाला सुरुवात होईल.
तुळशी हार गळा कास पीतांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशीहार गळा कास पीतांबर, तुळशीहार गळा कास पीतांबर,
तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा कास पीतांबर,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले मकर
तुळशी हार गळा कास पीतांबर, तुळशी हार गळा हाती पितांबर.
श्री संत लहानुजी महाराजांचा 141वा जन्मोत्सव श्री संत लहानुजी महाराज मंदिर कळमेश्वर येथे आज मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे.
जी महाराज.
तर आपल्यासोबत आहेत श्री संत लहानुजी महाराज मंदिरचे अध्यक्ष श्री सुनीलदादा नाथे साहेब. साहेब जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
तुम्ही मला एक सांगा की श्री संत लहानुजी महाराज मंदिर कळमेश्वर येथे बाबांचा हा जो जन्मोत्सव दरवर्षी तुम्ही साजरा करता, तर या उत्सवाची जन्मोत्सव साजरा करण्याची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली हे सांगा मला.
महाराजाच्या तेरवीच्या पासनं चालू झाली. सन 1971पासनं महाराजाची तेरवी झाली होती पहिल्यांदा इथं.
हो
तेव्हापासनं इथं उत्सव साजरा होतो आहे आणि माझे वडील 61पासनं महाराजाच्या तिथं टाकरखेडला जातात, महाराज होते तेव्हापासनं.
हो, बरोबर,
आणि इथं खूप सारे भक्तगण आहे कळमेश्वरला.
हो,
आणि तेव्हा बसची सोय नव्हती, तर इथे पायदळ वगैरे तेव्हा खूप सारे लोकं जात होते, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये माझे वडील राहायचे तेव्हा.
बरं, बरोबर,
आणि 71पासनं 1982पर्यंत महाराजाचा पुण्यतिथी महोत्सव झाला.
हो
तेव्हा पाणी वगैरे खूप जास्त यायचं, त्याच्यामुळं लोकांची गैरसोय व्हायची.
हो,
त्याच्या बेलूरकर दादा नेहमी यायचे इथं, मेन बेलूरकर दादा होते आमच्याकडे मार्गदर्शक.
हो
तर त्यांनी बरेच वेळा आम्हाला गाईड केलं की बा तिथले लोकं इथे येऊ शकत नाही, तुम्ही तिथे जाऊ शकत नाही राखीच्या उत्सवाला, तर म्हणून तुम्ही आता देऊळ बांधताय आणि मूर्ती बसवताय, तर हा उत्सव चेंज करा, ह्या नवमीच्या ह्याच्यात घ्या.
हो हो,
म्हणून 1982मध्ये मूर्ती स्थापन झाली, 83मध्ये मूर्ती स्थापन झाली आणि 83पासून कंटिन्यू आता ह्या उत्सव आता या काळात चालू आहे.
हो,
तर आता जवळपास म्हणजे 55 वर्ष महाराजांचा उत्सव इथं चालू आहे, 55 वर्षापासून.
अच्छा. तर या उत्सवामध्ये जन्मोत्सव सप्त्यामध्ये कुठले कुठले कार्यक्रम तुम्ही राबवता या बाबतीत सांगा.
आम्ही प्रत्येक कार्यक्रम आम्ही म्हणजे ब्लड डोनेशन्स कॅम्प राबवले, मेडिसिन कॅम्प राबवले याच्यात लोकांच्यासाठी. कोरोनाच्या काळात पण म्हणजे किट डिस्ट्रीब्युशनचा हे केलं मंदिरातर्फे.
असं,
सामाजिक उपक्रम जेवढे आहे तेवढे. ग्रामगीताचार्याच्यासाठी परीक्षा इथं म्हणजे सगळ्यात जास्त ग्रामगीताचार्य कळमेश्वर मंदिरात नाही. सध्या जेवढे ग्रामगीताचार्य आहे त्याच्यातले सगळ्यात जास्त ग्रामगीताचार्य कळमेश्वर मंदिरामधनं आहे.
हो,
आणि बाकी महिलांसाठी भजन स्पर्धा गेल्या 8 वर्षापासून महिलांसाठी भजन स्पर्धा चालू आहे.
बरोबर,
त्याच्यामुळं महिलांना प्रोत्साहन मिळते आणि त्याच्यातून बक्षीस वगैरे डिस्ट्रीब्युशन त्याच्यात साधारण आता यावेळेस 38-39 भजन मंडळ आले होते, सहभागी झाले होते.
सहभागी झाले होते. अच्छा
आजच्या पेपरला सर्व जवळपास 9 न्यूज आहे त्याच्या.
अच्छा,
तर असं सर्व उपक्रम चालू आहे आणि खूप सारे लोकं जोडलेले आहे.
हो,
प्रार्थना गेल्या 50 वर्षापासून प्रार्थना पण चालू आहे कंटिन्यू.
अच्छा,
प्रार्थना संध्याकाळी दररोजची चालू राहते. ज्याच्यात जेवढे लोकं 25 लोकं 20 लोकं जे काही सहभागी होतात, कधी जास्त लोकं राहतात कधी कमी राहतात, पण ते नित्यनियमानं चालू राहते. माझ्या लहानपणापासून मी जे पाहतो ते प्रार्थना चालू. मी पण तेव्हापासून <laughs> बसायचा, कधी बसून होते कधी नाही होत शक्य होते, पण तेव्हापासून प्रार्थना चालू आहे महाराजांची.
बरोबर.
तर ही जी महिला भजन स्पर्धा अलीकडे तुम्ही आयोजन करता, तर त्याचा आज जे गोपालकाला आज आयोजन आहे, आज महाप्रसादाचा दिवस, गोपालकाला वगैरे आहे, त्यानंतर जे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज राहील ना त्यांचा?
नाही, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम 5 तारखेला झाला.
झाला काय?
म्हणजे 4 आणि 5ला भजन स्पर्धा होती.
अच्छा.
ते काय लोकांना यायला परवडत नाही, बाहेर दूरदूरचे असतात, त्याच्यामुळे आम्ही नाही, दरवर्षीच तसं राहते.
हो हो हो. म्हणून यावर्षी तुम्ही निर्णय तसा घेतला. असं असं.
ज्या दिवशी दुसरा दिवस जो राहते त्या दिवशी संध्याकाळी भजन स्पर्धेचे निकाल देऊन आम्ही ते प्राईज डिस्ट्रीब्युशन करून घेतो.
हो. अच्छा. असं असं. बरोबर.
त्याच्यामुळे ते लोकांना डिस्टर्ब होत नाही यायला.
तर दादा, तुम्ही जे काही इथला जो आज 2025ला 141वा समर्थांचा जन्मोत्सव इथे संपन्न होत आहे, तुम्ही मंदिराची जे रूपरेषा आहे आणि तुमचे वडील, तुमच्या वडिलांनी हा कार्यक्रम हाती घेतला आणि सुरू केला. आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर, विदर्भाचे दासगणू, हे तुमचे मार्गदर्शक ठरले. त्यांनी अत्यंत तळमळीनं बाबांचं कार्य हे पुढे आणलं आणि तुम्हा आम्हाला जी काही माहिती आज आहे लहानुजी लीलामृतमधून त्या बेलूरकर दादामुळे आहे.
बेलूरकर दादामुळे.
तर आज तुम्ही जे काही थोडक्यात का होईना माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान, जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
प्रेमाचा भुकेला.
प्रेमाचा भुकेला देव प्रेमाचा भुकेला. गोपाला गोपाला देवनंदन गोपाला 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 देवनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला हे देवकीनंदन गोपाला देवकीनंदन गोपाला देवकीनंदन गोपाला देवकीनंदन गोपाला
देवकीनंदन गोपाल, लहानुजी बाबा गोपाला,
लहानुजी बाबा गोपाला
बाबा गोपाला,
गुरुजी बाबा गोपाला
गजानन बाबा गोपाला,
गजानन बाबा गोपाला
घर घर में है गोपाला.
घर घर में है गोपाला.
ही आस दर्शनाची संपेल ना कधी. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. लहानू तुझ्या कुशीत, लहानू तुझ्या कुशीत वात्सल्य अंत नाही. ही आस दर्शनाची संपेल ना कधी. आधार या युगाचा तू स्वामी ऋषिकेशी, वेली सुखावलेला बिलगुनिया तरुषी. लहानू तुझेच प्रेम, लहानू तुझेच प्रेम, राहते कृपा सदा ही आस दर्शनाची संपेल ना.